नेहमीप्रमाणे सकाळी चारलाच उठले. आज म्हटलं थोडं उशिरा उठू, पण नाही, चारला उठले. उठून चहा ठेवला आणि चहा मी काही असं साधाच पित नाही, तर आता हिवाळा सुरू आहे म्हणून त्याच्यामध्ये आलं हे टाकणं आलंच. आता बाहेर एवढी थंडी म्हटल्यानंतर आल्याची गरमाई एकदम छानपैकी होऊन जाते. आणि आता मी बनवणार. आज सकाळ सकाळी तुम्हाला कुठलंच वातावरण दाखवलं नाही आणि डायरेक्ट किचनमध्ये घेऊन आले, तर अजून पहाटच आहे आणि मी बनवणार आहे स्वयंपाक, कारण मला जायचं आहे बाहेर. लवकर जेवण करून मी जाणार आहे. तर पहिला चहा ठेवला आहे मी. आता दिवाळीमध्ये ज्यावेळेस गवत काढत होते त्यावेळेस गवती चहा पण होता, पण आईने तो उपटून टाकलेला होता. पण आता नुकताच फुटू राहिलेला आहे, म्हटलं नंतर आणता येईल, पण पहिल्यांदा आता आल्याचंच घेऊ, अजून अंधारच आहे. चहा उकळला, आता पातेल्यामध्ये पुन्हा पाणी ठेवते.
आता मला ही फ्लावर चिरायची आहे आणि अजून बाहेर काळा कुट्ट अंधार आहे, पाच वाजलेली.
आज एक्सरसाइजला सुद्धा सुट्टी दिली मी, कारण येता येताच माझी वॉकिंग होऊन जाईल, त्यामुळं मग म्हटलं आता हे उरकूनच जावं. चला सकाळ सकाळी या मस्त गरम गरम चहा प्यायला. आणि इतक्या लवकर आवरायचं काम काय आहे तर एसट्यांमुळं, एसट्या काही वेळेवर भेटत नाही, त्याच्यामुळं खूप वेळ बसून राहावं लागतं. त्यामुळे ही घाई, जायचं तर काय पाच मिनिटाचंच काम आहे. आणि आता मी दीपावलीची साडी घेतली होती, भावाने मला साडी घेतली, त्या साडीचे पिको फॉल आणि ब्लाऊज आणायचा आहे, तर फक्त पाच मिनटं लागणार आहे आणायला, पण बराच वेळ ती एस टीचीच वाट पाहायला बसावं लागणार आहे. तर चला मंडळींना या चहा घ्यायला. पाणी गरम करायला ठेवलेलं आहे आणि इकडं कोबू आता चिरून घेणार आहे. समजा उठायला उशीर झाला आणि नेमकी आपल्याला टिफिन पण द्यायचा आहे किंवा आपल्याला कुठं बाहेर जायचं आहे, अशा वेळेस ही भाजी उत्तम ठरू शकते. म्हणजे काही तामझाम न करता अगदी कमीत कमी साहित्यामध्ये ही भाजी मी बनवते आणि खायला इतकी चविष्ट लागते ना, विचारायला सोय नाही. ही भाजी काही कढईमध्ये नाही, साधी आपली तव्यावर सुद्धा होऊ शकते. आता हे बनवताना आधी प्रथम आपल्याला फक्त हे निरखून घ्यावं लागेल यामध्ये आळ्या आहे का नाही. मग हे असं जरा थोडंसं आपटून मी
गॅस बंद केला, मीठ टाकलं.
यामध्ये हातानेच फ्लावरचे जे तुकडे केलेले आहे ना ते गरम गरम पाण्यामध्ये मी पाच दहा मिनटं ठेवणार आहे.
पाच दहा मिनटं जवळजवळ अर्धा तास तरी असंच ठेवणार आहे. चला चपात्या घेतल्या करून आता याच्यावरच मी ही भाजी बनवणार आहे. आता हे जे आहे हे एका पुन्हा याच्यामध्ये काढते.
आता गरम पाण्यामध्ये मिठाचं पाणी केलेलं होतं, मग ते पहिलं मीठ मला धुवून काढायचं आहे म्हणून पुन्हा धुवून घेते.
पुन्हा एक वार धुवून घेते त्याला. आणि आता छोटे तुकडे करते. तिथे ते शिजली आहे, <laughs> गरम पाण्यात ठेवताच मऊ पडली.
आता हे बरेच मोठे तुकडे, याचे दोन भाग करून घेते हातानेच, कारण कुठं अडकून पडलेली असेल कीड तर ती आणखीन पाण्याने स्वच्छ निघल या उद्देशाने.
तर फ्लावर छान होती, काही किडीचीच नव्हती त्याच्यामध्ये, किडही नव्हती, काही नाही झटकली, तर छान निघाली. छान मिठाच्या पाण्यामध्ये ठेवली होती, मग हे मीठ काढून टाकलं आणि आता बनवायला घेत आहे मी भाजी.
आता तुम्ही बघितलंच मी इतक्याच चपात्या सगळ्या भाजल्या होत्या. आता याच्यावरच मी बनवणार आहे भाजी
तवा फ्लावर. तर अगदी सिंपल पद्धतीने, काही तामझाम नाही, काही नाही. खूप सा मी याचं थोडीशी जास्त मोहरी टाकते याच्यामध्ये आणि अगदी थोडीशी जिरे.
मोहरी ना आपल्याला खूप चांगली तडतडून द्यायची खूप चांगल्या पद्धतीने, तर ती खायला खूप भारी लागते बरं का ह्या भाजीमध्ये असं दाताखाली आल्यावर.
आणि याच्यामध्ये थोडीशी जळून दिली.
लाल तिखट तेलामध्ये टाकल्यानंतर थोडंसं जळून देते, म्हणजे झणका त्याचा निघून जातो. आणि त्याच्यानंतर टाकले हे फ्लावरचे तुकडे आणि त्यावर टाकली हळद, कारण लाल त्या तेलामध्ये जर टाकली असती तर ती पुरी जळून काळी झाली असती, म्हणून मी वरून टाकली. आता यांना आहे ना आपल्याला आहे ना तेलामध्येच परतून त्याची वाफ आणून ही भाजी बनवायची. आपल्याला वरून पाणी टाकायचं नाही, नाही याच्यात शेंगदाणे टाकायचे नाही, खोबरे टाकायचं नाही, टोमॅटो टाकायचं, काहीच न टाकता फक्त सिंपल ह्याच पद्धतीने बनवायचं आहे.
थोडंसं टाकायचं मीठ, थोडंसं मीठ टाकलं. अगदी दोन लसूण ठेचलाय मी, तशी आधीच टाकायला लागत होता पण विसरली होती. आता याच्यामध्ये होऊन जाईल, कारण हे तेलच आहे, आपल्याला काही वरून पाणी टाकायचं नाही आहे. आणि आता याच्यावर झाकण ठेवते मी. अजून राहिलं याच्यावर कोथिंबीर टाकते.
असं थोडासा शिपका टाकला, बस असं झाकून ठेवते. पटकन भाजी होती ही, खूप टाइम लागत नाही.
फक्त खाली जळू नये म्हणून आपल्याला आहे ना हे झाकण उचकून ते पुन्हा खालून वर करायचं आणि पुन्हा खाली करायचं अशा पद्धतीने.
आता ही भाजी शिजवता शिजवताच मी फ्लावर काय करणार आहे, याचे तुकडे करत जाणार आहे, म्हणजे बारीक होते ही. तर जास्त बारीक केलेले पण चांगले नाही, फार गचका होतो. पण आपल्याला याच्यामध्ये काहीच नाही टाकलेलं ना शेंगदाणे वगैरे, त्याच्यामुळं खूप बारीक केले तरी काही प्रॉब्लेम नाही, काही गचका पण नाही हो. पण अजून शिजता येते. पुन्हा एक वार झाकण ठेवते.
खूप घाई ग गडबड असेल तर अशा वेळेस ही भाजी ना अतिशय म्हणजे छान आणि खायला खरंच अतिशय चविष्ट लागते ना, तुम्ही करून पहा एकदा. चला एका फ्लावरचा तुकडा करून पाहू झाले का, सहज निघतंय का, तुकडे होत आहे का नाही झाले ते अजून. पुन्हा मी थोडासा पाण्याचा शिपका देते आणि त्याच्यावर पुन्हा झाकण ठेवते आणि वाफ कोंडून त्याच्यावर शिजवते. पुन्हा एकदा पाहते शिजली का काय, तर तुकडे झाले का,
झाल्यावरती आपोआप अशी दाबली जाते. तर बघा अगदी बारीक झाले केली मी. तर बघा अशा पद्धतीने ही आपण तवा फ्लावर केलेली आहे. मग अगदी साधी सोपी पद्धत आहे, काहीच नाही केलेलं मी, तुम्ही बघितले, फक्त मीठ मिरची टाकलेली आहे, कोथिंबीर असे. तर कशी वाटली कशी वाटली ही भाजी जरूर कमेंट करा. चला आता मी ही झाकून ठेवते. तर टिफिनसाठी ही अतिशय उपयुक्त आहे. याच्यामध्ये काही टाकलेला नाही आहे, फक्त मीठ मिरचीच आहे आणि फ्लावर आहे खूप सारा. तर बघा ही भाजी करायलाही सोपी आणि खायला तर अगदी चवदार लागते. जर घाई गडबड असेल एखाद्या गृहिणीला आणि टिफिन बनवायचा असेल, त्यावेळेस जर उशीर झालेला असेल तर अशा वेळेस ही भाजी घरात जर फ्रीजमध्ये असेल भाजी तर पटकन ही भाजी करून देता येते. किंवा एखाद्याला गावाला जायचं असेल आणि फ्रीजमध्ये ही भाजी अवेलेबल असेल तर ही पटकन अशी काही तामझाम न करता अशी बनवून देते. त्यांच्या चवीला इतकी भन्नाट लागते ना, खूप मस्त लागते. तर चला ही टिफिनसाठी पण आणि घाई गडबडीत पण, घाई गडबडीच्या वेळेस टिफिन टिफिनसाठी अतिशय उपयुक्त. कशी वाटली जरूर कमेंट करा. अजून बराचसा अंधार आहे, तरी पण मी लवकर का उठले आणि एवढी लवकर का स्वयंपाक बनवते? लवकर तर उठते मी, पण लवकर का स्वयंपाक बनवला? तुम्हाला वाटेल की सहा वाजता केला असतं तर होऊन गेलं असतं. पण आता मी काय करणार आहे, सगळे घरं बिरं झाडणार आहे, पाणी भरायचं आहे, भांडे वगैरे घासायचे आहे, अजून कपडे धुवायचे आहे, अजून बरंच काम आहे. आणि मग याच्यामध्ये तास दीड तास कसा जातो कळत नाही. आणि मग काय पटकन खाऊन निघायचं आहे मला. आणि असं आमच्या इथं काही सिटी बससारख्या नाही आहे की पाच पाच मिनटाला बस पण नाही आहे. आजकाल तर रिक्षा पण मिळत नाही आहे, टमटम पण मिळत नाही आहे. <clears throat> सर्व पहिल्यासारखं आता ते पहिल्या जसं होतं तसं बंद झालेलं आहे. नाही तर पहिलं मस्तपैकी टमटम राहायची, त्याच्यामध्ये गाणे पण ऐकायला भेटायचे मस्तपैकी, मोठमोठ्याने बॉलिवूडचे गाणं राहायचे त्याच्यामध्ये. तर आता ते ऐश्वर्य आता बंद झालेलं आहे. आता एस टीने जायचं, बराच वेळ बसावं लागतं. त्याच्यातही आमच्या इथे एस टी स्टँड नाही आहे. एस टी स्टँड असतं तर बसायला काही वाटत नाही, पण ते एस टी स्टँड नाही, असंच उभं राहावं लागतं. मग उभं राहून ती वाट पाहायची, पाय तर पाय पाय दुखून जातात. चला आता मी आवरते पटकन.
A few moments later.
चला उजडला आहे, सव्वा सहा वाजलेली आहे. नाही सव्वा सहा नाही, साडेसहा वाजलेली. सव्वा सहाला अंधार असतं आणि साडेसहा वाजता चिवचिवाट चिवचिवाट सुरू असतं. उठतात. आज काही कोकिळा आला नाही उठवायला. मोठे मोठे फुलं सापडली म्हणून दोन गजरे, दोन वेणी बनवले मी. हे बघा याच्या. आणि ही ना छोटी छोटी फुलं म्हणजे खूप अशी हे नाही आहे, पण खूप अट्रॅक्टिव्ह फुलं ही शेवंतीची. ते एक मला आणि एक आईला. सूर्याचं दर्शन, हे पहा सूर्यदर्शन दारातूनच बघाय बघू आपण. अगदी उगवलेला आहे पूर्ण. तर चला, सुंदर, अतिशय सुंदर उगवलेला आहे. आणि वर आहे कावळे, जे सकाळ सकाळी मी त्यांना भाकरी टाकलेली आहे. नाही कावळे नाही, छोटे छोटे पिल्लं आहे, हे काय पक्षी, तर पत्र्यावर टाकलेली आहे. तर ते येत आहे खायला. तर भरपूर प पक्षी आले, झाडावरून उठल्या उठल्या खाऊ राहिले ते.
काढून ठेवेन आले लवकर.
बघ मस्त दिसतंय हा ना.
मोठाच नाग द्यायचा आहे चांगला दोन हंड्याचा.
हा का
आता कुठे गेले गे?
ते गेले ऊन घ्यायला. चालू मिसळ रेसिपी घेतली असती ना, मिसळ कशी बनवायची मटकी.
नाही ते काय मिसळ मी साधी बनवते. मला पाहिजे काय हॉटेल काय
हां मिसळ मसाला. चला कांदा. स्वयंपाक नाही बनवणार?
बनवणार आहे मग.
काय भाजी करणार?
गवार.
गवार. म्हणून आता किती वाजले आहे? साडेआठ.
आम्हाला काय याच्यावर बाजार का
<laughs>
आम्हाला कालवण भाकरी लागत मोठा.
रांगोळी छान काढली अक्काने, पाच ते एक काढली, कशीच पाहिली. कडेकडेने तिने आणखीन डिझाईन काढायचा प्रयत्न केलेला आहे. छान. ऊन इतकं वर आलंय ना तरी असं वाटतच नाही की ऊन लागतंय. एवढा गारवा आहे वातावरणामध्ये, गारठा जाणवतोय. काका आले ऊन पाळ्या घेऊन.
मी घरून येऊन बराच वेळ इथं बसलेली होती. जवळजवळ मला एक दीड तास झालेला होता आणि मग शेवटी बस आली.
मनीषा चला आली बस.
मग बसमध्ये बसले. कशी बशी जागा मिळवली. पाठीमागं आले तर सीटं काही व्यवस्थित नव्हते. मग त्याच्या पुढच्या सीटावर मस्तपैकी बसले. दहा पंधरा मिनिटामध्ये गाव ते येणार होते जिथं मी ब्लाऊज आणि साडी टाकली होती शिवायला तिथं. आणि जेव्हा मी त्यांच्याकडे गेली त्यावेळेस मला तिथं जवळजवळ बसावं लागलं, कारण त्यांनी नुसता कापून ठेवलेला होता आणि मी गेल्यानंतर शिवला. मग त्यांनी मला चहा दिला, चहा घेतला आणि मग माझा ब्लाऊज शिवेपर्यंत मी तिथं बसूनच होते. आणि जवळजवळ मला वाटतं एक दीड तास लागलेला असेल ब्लाऊज शिवायला, कारण मग मला तो चेक पण करावा लागला. आणि मग हा झाला माझा फायनली ब्लाऊज शिवून, साडी पण झालेली होती. आणि मग मी निघाली तडक घरी.
चला आता चालले घरी. आता डायरेक्ट शिवूनच घेतला मी ब्लाऊज, ब्लाऊजच शिवून घेतला आता तिथं डायरेक्ट. त्यांनी फक्त कापून ठेवला होता, मग ते शिवून होईपर्यंत बसावं लागलं मला. आता जवळजवळ किती वाजले सांगू का? नऊ वाजता आली होती, जवळजवळ साडे अकरा वाजले त्यांच्या इथंच.
आणि चला आपला ब्लाऊज झाला, आता शिवूनही घेतला, पिको फॉलही झालं, आता आपण जाऊ घरी. चला आता आपण चाललो आहोत घरी आणि जवळजवळ पावणे बारा वाजता गाडी भेटली आपल्याला.
बरं झालं मला खूप गाडीची वेळ म्हणजे वाट पाहावं लागली नाही, लवकर गाडी भेटली आणि मी लगेच गाडीत बसले आणि निघाले.
आमच्या इकडं काय जास्त करून ज्वारी, बाजरी, मका आणि म्हणजे जनावरांना चारासाठी जास्त मकाच दिसेल इथं. आणि दुसरं डाळिंबाच्या बागा, पण आता डाळिंबाच्या बागा जास्त कोणाकडं नाही आहे, पहिले फार होते. चला आता थोड्या वेळानेच अगदी पाच मिनिटात आपलं गाव येईल आणि उतरून घरी पायी पायी जाऊ. चला आता पायी पायी आपण पायी पायी जाऊ, आपल्या पायांची गाडी. चला आता आपण पायी पायी जाऊ. आता कसली गाडी काय आता काका तर घरी असते. या ह्या साडीवर ह्या साडी जी दिवाळीची होती त्या दिवाळीच्या साडीचा पिको फॉल करून आणला आणि त्याच्यावरचा ब्लाऊज शिवून आणला. आणि येताना आणलं कपडे काही थोडेफार आणले, घेऊन आले. चला मग.